मंडळी, मंत्र्यांचा पुतण्या, मुख्यमंत्र्यांचा खास, आमदारांच्या घरचा. आपण ही वाक्य ऐकली की मनात पहिल्यांदा काय येतं? हा काहीतरी करून दाखवेल. पण जेव्हा हीच ओळख, हीच नाती लोकांच्या भावनांवर, स्वप्नांवर आणि पैशांवर डाका घालायला वापरली जातात, तेव्हा काय होतं? आणि ते सर्वात महत्वाचं, हे एखाद्या व्यक्तीचं प्रकरण राहत नाही, तर एका संपूर्ण समाजाच्या मानसिक गुलामगिरीचा आरसा बनतं. आज आपण पाहणार आहोत एका एकोणवीस वर्षीय तरुणीच्या आयुष्याशी खेळणाऱ्या तोतया पुतण्याचा कारनामा. पण त्याचबरोबर जाणून घेणार आहोत या घटनेच्या मागे असलेला तो खोल राजकीय सावलीचा खेळ, ज्यात महाजन खडसे थंड युद्धाची छाया स्पष्ट दिसते. कारण हे पुतणे आहेत महाराष्ट्राच्या कॅबिनेटमधील माननीय मंत्री girish mahajan यांचे. नेमकं काय आहे हे प्रकरण, चला सविस्तर समजून घेऊयात. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय TyachKayMaharashtra. मंडळी, जळगाव जिल्ह्यातील जामनेर राजकारणाच्या पटावर नेहमीच चर्चेत राहिलेलं ठिकाण. इथल्या गिरीश महाजनांचं नाव संपूर्ण राज्यभर गाजतं. त्यांच्या विरोधात कितीही टीका झाली तरी त्यांच्या राजकीय मॅनेजमेंट क्षमतेला विरोधकही मान्यता देतात. पण यावेळी त्यांच्या कामामुळे नाही, तर त्यांच्या नावाच्या गैरवापरामुळे वाद निर्माण झालाय. abhishek patil नाव सामान्य, पण पद्धत अगदी सिनेमातल्या खलनायकासारखी. हा स्वतःला मंत्री girish mahajan यांचा पुतणा म्हणून ओळख करून देतो. त्यावर थांबत नाही. मुख्यमंत्री DevendraFadnavis, खासदार श्रीकांत शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, आमदार दिलीप बनकर हे सगळे आपले जवळचे आहेत असा धाक दाखवतो. अशा नात्यांच्या पॅकेजमध्ये जेव्हा पोलीस दलात नोकरीचं आमिष जोडतं, तेव्हा सामान्य माणूस म्हणतोच की फसवणूक केवळ पैशाची नव्हती, तर भावनांची होती. औरंगपूरच्या स्वाती चाबुकस्वार हिची कहाणी ऐकली की धक्काच बसतो. अभिषेक वारंवार तिच्या घरी येऊ लागला, ओळख वाढवली, नातं जोडलं आणि तिच्या बहिणीशी प्रेमविवाह केला. त्यानंतर दिलं गोड आमिष, मी तुला पोलिसात लावतो. स्वाती आणि तिच्या आईला मुंबईत नेलं, दादरला काही दिवस ठेवलं, बनावट नियुक्तीपत्र दाखवलं, अकॅडमीत प्रवेश दिला आणि मग आठ लाख रुपयांची मागणी. यात चार लाख रुपये आईने लग्नासाठी दिले. खोटी नेमप्लेट, खोटा गणवेश, एवढंच नाही तर स्वातीच्या बहिणीला कुंभमेळा समन्वयक झाल्याचंही खोटं सांगितलं. या सगळ्याचं कौशल्य एवढं होतं की कोणालाही वाटेल हा खरोखरच मंत्र्याचा माणूस असावा. बाहेरून फोटो, बॅनर, नावांचा धाक, पण खरी गोष्ट उघड झाली तेव्हा समजतं ना पुतण्या ना ओळखीचा, फक्त लोकांच्या डोळ्यावर विश्वासाचे पट्टे बांधून फसवणुकीचा मास्टर प्लॅन. पण गोष्ट इथंच थांबत नाही. अभिषेक पाटीलच्या कारवायात पत्रकारांनाही धमक्या आहेत. एका हॉस्पिटलच्या गैरव्यवहाराची बातमी थांबवण्यासाठी त्यानं पत्रकाराला सांगितलं, मी गिरीश भाऊंचा भाचा आहे. आणि नंतर उलट त्या पत्रकारावर खोटा गुन्हा दाखल झाला.
पोलिसांनी खोल तपास करण्याऐवजी नाव मोठं म्हणून कारवाई केली. यावरून एक मोठा प्रश्न उभा राहतो, आपल्या देशात नातं हेच पात्रता ठरते का? जामनेर म्हणजे केवळ महाजनांचा गड नाही, तर इथे खडसे महाजन थंड युद्धाचीही कहाणी दडलेली आहे. एकेकाळी जळगाव जिल्ह्यातील निर्विवाद नेते असलेले एकनाथ खडसे आणि girish mahajan यांच्यातील स्पर्धा, कटकारस्थान आणि पायउतार करण्याचे डाव याबद्दल जिल्ह्यात खूप चर्चा असतात. खडसेच्या सत्ता काळात महाजन गड उभा राहिला नाही आणि महाजनांच्या प्रभाव काळात खडसे मागे गेले. हा संघर्ष जळगावच्या राजकारणाचा अविभाज्य भाग आहे. आता या अभिषेक प्रकरणात महाजनांचं नाव वापरलं गेलं, पण विरोधकांना मिळालं संधीचं सोनं. कारण ज्या व्यक्तीच्या नावाचा गैरवापर झालाय त्याचं नाव विरोधक लगेच राजकीय संस्कृतीच्या राहिसाचं उदाहरण म्हणून मांडतात. खडसेंचे लोक कानात कुजबूज करतायत, हे बघा महाजनांच्या नात्याचं राजकारण लोक कसं वापरतात. आणि महाजनांचे समर्थक म्हणतात ही कटकारस्थानं आहेत, महाजनांचं नाव बदनाम करण्याचा डाव आहे. या थंड युद्धात मात्र लोकांचं लक्ष मुख्य मुद्द्यापासून म्हणजे एका तरुणीच्या फसवणुकीपासून हळूहळू बाजूला खेचलं जातं आणि आपल्याला कळतही नाही की अभिषेक पाटीलचं प्रकरण राजकारणाच्या ताटात कसं सर्व केलं जातं. हे प्रकरण केवळ एका व्यक्तीच्या फसवणुकीचं नाही, तर एका संपूर्ण मानसिकतेचं आहे. आपण नावं ऐकून डोळसपणे आंधळे होतो. पद, पावर, पुतण्याची ओळख हेच जणू सर्व काही. आपण स्वतःहून गुलामीच्या पायऱ्या चढायला तयार होतो फक्त नात्याच्या धाकाने. आज स्वाती फसली, उद्या तुमचा मुलगा, तुमची मुलगी किंवा मित्र. जोपर्यंत आपण ओळखीच्या धर्मातून बाहेर पडत नाही तोपर्यंत असे अभिषेक जन्म घेत राहतील. सायखेडा पोलिसांनी धाडस दाखवून गुन्हा दाखल केलाय, पण खरी लढाई आता सुरू होणार आहे. नावाच्या धाकावर न्याय थांबतो का की सत्य विजय मिळवतो? आज abhishek patil तुरुंगात जाईल कदाचित, पण उद्या त्याच्यासारखा दुसरा तोतया पुतण्या पुन्हा जन्म घेईल आणि आपल्याला पुन्हा एकदा ठरवावं लागेल, आपण लोकशाहीचे नागरिक आहोत की सत्तेच्या नात्याभोवती फिरणारी गर्दी. प्रश्न तसाच राहतो, पुढचा नंबर कोणाचा? तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंटमधून नक्की सांगा. अशाच धक्कादायक वास्तवाचा मागोवा घेण्यासाठी आपण पुन्हा भेटणारच आहोत. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. TyachKayMaharashtra.